नमस्कार. Parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून वैजापूर तालुक्यातील शिवराई येथील जाधव सरांची मुलगी स्नेहल BAMS doctor मुलगी आहे. तसेच पैठण तालुक्यातील गोपेवाडी येथील खरात सरांचा मुलगा अभिजित BE engineer मुलगा आहे, बँकेत सर्व्हिसला आहे आणि यांचं आज लग्न आहे. असेच अनुरूप लग्न जमण्यासाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. तसेच 7 तारखेला दत्ता गाडेकर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगा आणि निकिता जंजाळ, जालना जिल्ह्यातील मुलगी यांचा लग्न आहे. आणि 7 फेब्रुवारीलाच निसर्ग भागवत BE civil engineer मुलगा आहे, गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि नमिता गाडेकर BHMS doctor मुलगी आहे, त्यांचा साखरपुडा आहे. म्हणजे 7 तारखेला एक साखरपुडा, एक लग्न आणि आज एक लग्न, अशा अनेकांची लग्न जमली. पण ती कुठं? Parth Maratha Vadhu var Suchak kendraत. पण त्यासाठी तुम्ही ऑफिसला या, भेट द्या. अनुरूप स्थळ देण्याचं काम आम्ही करत आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आमचे ऑफिस चालू असते आणि या माध्यमातून आत्तापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमलेले आहे. सर्वांचेच लग्न जमण्यासाठी आम्ही बसलेलो आहे, पण त्यासाठी मुलांनी मुलींनी यावे आणि योग्य जोडीदार निवडायचा आहे. फी भरा वाटली तर भरा, नाही भरा वाटली तरी या. शनिवार रविवार सर्वांसाठी मोफत सुविधा असते, मोफत सुविधेचा लाभ घ्या. ज्यांना वाटलं रजिस्ट्रेशन करून अनुरूप स्थळ काय पाहिजे, मध्यस्थी करणारा पाहिजे, तर त्यासाठी 3000 रुपये फी 6 महिन्याकरता, 5000 रुपये फी 1 वर्षाकरता आहे. फी भरा. लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची आम्ही अपेक्षा करत नाही. तुमच्या कबर चहासुद्धा आम्हाला नसला तरी चालतो, कारण आम्ही लग्नानंतर कोणाकडूनही 1 रुपयाही मागत नाही. आणि आमची संस्था छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहेच, तसेच आता पश्चिम महाराष्ट्रात कराडला पण आहे आणि पुण्यातसुद्धा लवकरच चालू करणार आहे. अशा 3 ठिकाणी या संस्थेचा कारभार बघण्यासाठी मी संचालक रावसाहेब सोनवणे सर्वांच्या माध्यमातून काम करून घेतो आणि अनुरूप स्थळ देण्याचं काम करतो. छत्रपती संभाजीनगरला 4-5 मुलं आहे, ते व्यवस्थित मुलांचे मुलींचे फोटो बायोडाटे पाठवून अनुरूप स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतात. तसेच कराड या शाखेमध्ये प्राध्यापक महेश सरांच्या माध्यमातून तिथं 4-5 मुलींचा स्टाफ आहे, त्याही व्यवस्थित मुलामुलींची प्रोफाईल पाठवून त्यांना योग्य ते प्रमाणे स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतात. कराड शाखेत एक पहिलाच मेळावा घेतला आणि त्याच मेळाव्यात 4-5 मुलामुलींचे लग्न जमले. अशा अनेकांचे लग्न जमण्याचे उदाहरण आहे, पण आता एवढा वेळ सांगू शकत नाही. आतापर्यंत 4000 मुलामुलींचे लग्न जमले, सांगणार तरी कोणाचे? तर एक नमुना म्हणून एक आमचं काय आहे हे तुम्हाला सांगावं असं वाटलं म्हणून सांगितलं. आमचं कार्य कसं वाटतं, चांगलं वाटत असेल तर कमेंट करून सांगा. आमच्यात काही चूक असेल तर तेही सांगा, निश्चित दुरुस्त करू आणि अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करू.